काय बोलणार भाई ते हायच काय.
खेळण्याला आहे गोष्ट.
तर आपण बघू शकता हे आपले नवीन पाहुणे आहेत. हिचं नाव काय रे?
सिल्की.
सिल्की. आपला वोडाफोनचा कुत्रा आहे तो. <laughs> तर आपण आपल्या डेस्टिनेशन वरती पोहोचलेलो आहोत.
मला कितींदा एकच ब्लॉक टाकशील झाला तो गेलाय पण टाकलं होतं.
हे काय नवीन, पण त्या टायमाला हे दोघं नव्हते ना.
एकच टाकला होता, कोणच नव्हते. हा हा.
आपण होतो दोघं ना.
तर तुम्ही बघू शकता हे जे आपल्या सोबत आलेले आहेत, हा जो आहे ना हा, त्याचं नाव आहे श्लोक जाधव. ही आहे सिल्की.
नको सिल्की, सिल्की नको.
कुठे आहे रे सिल्की? ही सिल्की आहे. अं, किती वर्षाची आहे रे?
एक
एका वर्षाची आहे. ब्रीड कोणती याची?
पग पग पग
फॉग पग ब्रीडची आहे ही. आता मला काय ॲनिमलची एवढी ब्रीड माहीत नाही, पण ती बघू शकता खूप क्यूट आहे आणि सारखी पाण्यात खेळायला बघते.
आता खाली जा, जा उतर जा. वाया वाया वाया
सिल्की, ए इकडे या,
अरे बापरे, काय करते बघ ती. आणि हा आहे आपल्याकडे मॉन्स्टर रॉकी.
बाहेर या, ए बाहेर या.
हा आपला रॉकी आहे. पहिल्यांदा झालाय वाटतं पाण्यात.
होय,
हे सगळे पहिल्यांदा झाले आहेत.
ती आहे, ती दोन तीनदा गेली.
अरे तो ब्लॉग बनवतो. ए इथे दाखव.
हा आपला फोनवरती थोडा व्यस्त आहे, काहीतरी दाखवू नकोस.
हा
एकदम खूप लांबचा प्रवास करून आलो आम्ही.
ए हळू ये, तू घे इथं.
हा
सरकशील मेला पडशील अशी खाली.
सिल्कीला बाप रे, म्हणजे आनंद तिच्या पोटात मावत नाही, सारखी फिरते इकडून तिकडे तिकडून इकडे.
ए इकडे
हे चल, आता अजून आपल्याला धरणाच्या वरती सुद्धा जायचंय.
लोक काय करतात? ह्यो ह्यो मेला म- मजाच करता.
हा
ये इकडे, ए बाहेर काढ त्याला.
अरे करून गेला मजा करून दे मेल्या. तू करतस झाल्या.
अरे पण नको, अरे आंघोळी नाही घातली त्यांना.
येऊन रे पाणी पिता तुझ्या.
येऊ दे. हा दमला, हा दमला. अरे किती.
ए इथे लवकर लवकर.
हा
दे दे दे, खाली
तर सिल्की कशी चालते बघ.
गावात.
की आपली मंडळी एवढ्या लांब पोचलेली आहे चालत चालत. आपण थोडासा व्ह्यूची मजा घेतोय. हा व्ह्यू मी याच्या आधी सुद्धा बघितलाय, पण प्रत्येक वेळी हा क्षण एकदम असा नवीनच वाटतो. मस्त असा इथे असा वेळ असा थांबलेला वाटतो, मस्तपैकी असा पीसफुल अशी जागा आहे. तुम्ही जुवाठी झाल्यानंतर धरणाला नक्की भेट द्या. म्हणजे मी तरी तुम्हाला रिकमेंड करीन की जुवाठी झाल्यानंतर काही मोजकी ठिकाणं आहेत, त्यापैकी जुवाठीचं एक धरणसुद्धा आहे. तर चला आपण जाऊया आपल्या मित्रांकडे जे तिकडे पोहोचलेत ऑलरेडी हवऱ्यासारखे धावत धावत. आता आपण सुद्धा जाऊया आणि एक क्षणांचा आनंद लुटूया. आता हे तुम्हाला दिसतंय ते आहे पावसाळ्याच्या अगोदर. आता मे महिना सुरू आहे. पावसाळा आल्यानंतर तुम्ही अजून बघा हिरवळ मस्तपैकी. आपण परत एकदा येऊच या गोड आणि सुंदर जागेवरती भेट द्यायला. तर आता आपण जाऊया थोडंसं पुढे. अडीअडचणीतून मी पहिल्यांदा जरा सांभाळून पुढे उतरतो, नंतर कंटिन्यू करूया.
इकडे आमच्या इकडे
आता आम्ही चाललो जरा पाण्याच्या आतमध्ये, जरा थंडगार असं मस्तपैकी.
सोबत सोबत घेऊया त्याला, सोबत घेऊया, सोबत घेऊया.
हा घेऊया. हा चल चल ये, तू पण ये, सोड त्याला,
पकड याचे कॉलर.
तू पण ये. चल घेऊनच जाऊया. हळू हळू हळू.
ए अरे पकड त्याला, अरे पाण्यात उडी मारेल, पकड त्याला.
<laughs> अरे अरे बापरे.
लोक त्यात खूप
इकडे दोघीच पकडली असेल मग.
लोक तर उडीत आले ते का
ए तिला
हा इथं पाठीत थांब. अरे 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 आत बाहेर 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 बाहेर. तुमची माणसं पुढे गेली, मी पाठी राहिलोय.
श्लोक सगळ्यांनी काकेत बॅग लावलेली असते, त्याने काकेत कुत्रा लावलाय.
आठवा अजूब आहे तो. नाटक करतो आलं.
थोडस जनरल नॉलेज साठी बघून घ्या,
अरे किती वेळ दाखवशी मला, गेल्या वेळेस पण दाखवलं.
लास्ट व्हिडिओ मध्ये सुद्धा दाखवलेलं.
अरे फोटो काढायचा ना रे सनसेटचा. ते वरून टाइम आला बा सनसेटचा.
हो Let's go. आपण ज्या मोमेंटसाठी इथे जमा झालो होतो आता तो मोमेंट येणारच आहे. सन हा हा ही सोनेरी किरण
एका दाखवायचं का तो तिकडे
तो कुठल्या कुठे आहे तर तुम्हाला आम्ही दाखवतो. हे बघा मधाचा पोळा इथे मस्तपैकी
दोन दोन भाव दिसले आपल्याला
जागोजागी आम्हाला दिसतात. हे दुसरं आहे, एका ठिकाणी आम्ही गेलो होतो, तिथलं काही शूट नाही केलं मी काय, पण तुम्ही बघू शकता इथे एक आहे, जास्त मोठं नाही.
अंड्याच्या. मग त्याचा आणि आता मध त्याचा ह्या असतं, नॅचरल मध असतं आता बाबा.
हा
हा
म्हणजे असं एकदम नॅचरल नॅचरल हनी, एकदम पौष्टिक असं औषध म्हणून सुद्धा वापरतात, वर्षानुवर्ष टिकून राहतं मस्तपैकी.
लोक लोक विकत घेतात ना, लोक विकत घेतात त्यात मला काय ना काय मिक्स असतं. पण ते काढताना पण तेवढीच मेहनत असतात. जर काय चुकलंच तर मेल असता करणं.
हा म्हणजे त्याला हा आणि काय असंख्य अशा मधमाशा आहेत, तुम्हाला पकडतील, तुम्हाला घरी पोचवून येतील त्या. <laughs> त्याच्यामुळे आपण जरा लांबूनच जाऊया.
चावतात कसली
आम्ही खरं तर आलो तो करवंद बघायला. दिसत आहेत काय
झाडच नाही करून त्याचा.
ते जवळ झाडच दिसत नाही करवंदाचं. <laughs> एवढं लांबून निसर्गरम्य सुंदर असं जुवाडीचं गाव आणि त्याचं धरण.
चला आता
तुम्ही जुवाडीला आलात आणि धरण नाही बघितलं तर तुम्ही जुवाडी जाऊन काय केलं?
पटली
<laughs> जोक सपाट गाईज.
एवढा हायता कॅन्सल करायला शिवे घालती कमेंट मध्ये.
खरं तर तुम्हाला सांगतो, माझा ना ब्लॉग अर्धा याच्यातच जातो, अर्धा नाही जात, ऐंशी टक्के माझा ब्लॉग असाच कट करावा लागतो मला. तिकडे मस्त भाजावळीचा धूर येतोय.
आग लागली,
<laughs> आग नाही रे. <laughs> तिकडे भाजावळीचा धूर येतोय मस्तपैकी. गावात सध्या शे- शेतीची प्रिपरेशन सुरू आहेत मस्तपैकी. तुम्हाला मी शेतीचे सुद्धा असे अनमोल क्षण तुमच्यासाठी रेकॉर्ड करून मी टाकणारच आहे चॅनलवरती.
काय करा,
चॅनल जरा सबस्क्राईब करा. रॉकी, रॉकीची दहशत बघ, दोघे दोघे पकडून घेऊन चाललेत रॉकीला. हा चल, मिशन सक्सेसफुल झालाय.
खुशी देख रहे हो,
इतनी खुशी गाईज.
मुझे आज तक नहीं हुई.
ए सिल्कीला उचलूनच घ्या आता इकडून पाण्यात. इथून उचलून घे. तो मोबाईल सोडायला पाहिजे त्यासाठी. ए वरून उचलून.
Good bye, Tata धरण. आता मी चाललो घरी. हा पावसातून येऊ आता परत या जागेवर आम्ही. चल.
See you soon.